गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची आज महायुती, महाविकास आघाडी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या उमेदवारांची पदयात्रा, रोड शो व बाईक रॅली काढण्यात आली होती. शिवतीर्थ चौकामध्ये महायुती व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये घोषणाबाजी देण्यात आली. यावेळी या ठिकाणी मुख्यमंत्री या रॅलीला येणार होते, त्यामुळे पोलीस बंदोबस्त मोठा तैनात करण्यात आला होता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पदयात्रा पुढे सरकवत असताना डीवायएसपी समीरसिंह साळवे व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. त्यामुळे काही काळ त-, तणावाचे वातावरण बनले होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या व पोलिसांनी शांततेचे आवाहन केले. पण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व पोलिसांमध्ये झटापट झाल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. पण डीवायएसपी समीरसिंह साळवे यांनी शांततेचे आवाहन केल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ही पदयात्रा पुढे नेली. त्यानंतर शाहू पुतळ्याजवळ स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व महाविकास आघाडीची मोटर रॅली समोरासमोर आल्यामुळे सुद्धा घोषणाबाजी मोठ्या प्रमाणात करण्यात आली. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण बनले. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. आज महायुतीकडून धैर्यशील माने यांच्या रॅलीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, रवींद्र माने, राहुल आवाडे आदी जण उपस्थित होते. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून ही पदयात्रा राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली होती. यावेळी सुद्धा हजारो स्वाभिमानीचा जनसमुदाय लोटला होता. तसेच महाविकास आघाडीकडून बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी सत्यजित आबा पाटील यांच्यासह सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.